तू बाजू चल, तू बाजू, तू बाजू चल, तू बाजूला चल, तो धरला बूम.
ये बात नाही, मी धरतो, ये नको टेन्शन घेऊ, हे घे, चल चलो.
तू तिचा चेहरा लावशील का हातात बसशील का? हातात घे, विचार प्रश्न भारत.
लोकसभाचे जे निकाल आलेले आहेत समोर, या निकालाने मनोज जरांगे पाटील समाधानी आहेत का?
तुम्ही मागे, तो कॅमेरा मागे, कॅमेरा मागे.
त्यांना अपेक्षित होतं ते घडलं का?
नाही नाही, मी समाधानी आरक्षण मिळणार असणार. माझा काय संबंध आहे त्या राजकारणाशी? मी कधी राजकारणात गेलो नाही, माझा समाजही गेला नाही, मी कधी राजकारण माझा मार्गही नाही. आपण फक्त त्यांना एकच सांगितलं होतं की मराठ्यांनी तुम्ही एकच कायदा पारित करा, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा, कारण माझ्या मराठा समाजाचे लेकरं खूप अन्याय सहन करायला लागले, ते तुम्ही करा. मी कधीच कोणाला बोललो नाही या उमेदवाराला पाडा आणि त्याला पाडा. फक्त आपल्या मताची ताकद दिसली पाहिजे. तुम्ही कोणाला निवडून आणा, कोणाला पाडा, पण ताकदीनं पाडा, एवढंच मात्र मराठा समाजाला सांगितलं होतं. आणि एक 2-4 वर्षापूर्वी एक म्हण आली होती की सभा मोठमोठ्या होत्या पण मतात रूपांतर होत नाही. आईला म्हणलं आपलं तर होतं काय, म्हणून आम्ही बघितलं मतात मराठ्यांचं रूपांतर होत आहे का, तर 100% होत आहे. मराठे आता कोणाला सुधरून देणार नाहीत पुढं, आता पिढ्याला पिढ्या.
विधानसभेला काय भूमिका असेल?
जर ठरलेल्याप्रमाणे जर नाही सरकारनं दिलं तर मग मात्र आम्ही विधानसभा लढवणार, पण मात्र नाही दिलं तर राजकारण आमचा मार्ग नाही, माझा नाही, माझ्या समाजाचा पण नाही. आम्हाला पाहिजे आरक्षण आणि आमचं ध्येय ते आहे, राजकारण ध्येय आमचं नाही. मला किंवा माझ्या समाजाला त्या राजकारणात त्यांनी ढकलू नये. जसं मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तसं राजकारणात हलक्यात घेऊ नये. नसता महाराष्ट्रात पुरा सुपडा साफ करेल.
लोकसभा निकालानंतर देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत आहेत, मनोज जरांगे पाटलांची काय प्रतिक्रिया?
आमचं त्यांचं कधी शत्रुत्वच नाही, कधी आम्ही त्यांना विरोधक मानलंच नाही. ते ज्या ज्या वेळेस चुकले त्या त्या वेळेसच फक्त आम्ही त्यांना बोललो. आणि मी परवाच्याला, ते तरी काल बोललेत वाटतं, आम्ही परवाच्यालाच सांगितलं होतं विनंती करून गृहमंत्र्यांना पण आणि मुख्यमंत्र्यांना पण, आमचं ठरल्याप्रमाणे द्या, आम्हाला राजकारण करायचं नाही. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते जर दिल्यावर तो नसता पालता उलट केल्यास सोडायणार नाही.
आज किल्ले रायगडावरना काय संकल्प करून जात आहे आणि काय प्रेरणा घेऊन जात आहे?
नाही, राज्याभिषेक सोहळा आहे, त्यानिमित्तानं देशवासीयाला शुभेच्छा आपल्या माध्यमातून देतो, आपल्याही सगळ्यांना देतो. सकाळी दिल्यात राजाच्या चरणी नतमस्तक झालो, त्या पवित्र रायगडाची माती कंपाळी लावली, ऊर्जा मिळती, शक्ती मिळती, बस एवढं. याच्यावरती रायगडावरती राजसदरीवरती मी राजकारण करत नाही.
धन्यवाद.
पायथ्याला आल्यामुळे आपण बोललो.
Thank you, thank you.
धन्यवाद.